Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. चोराडे फाटा ते मायणी रस्त्याच्या कामात माती मिश्रित मुरूम टाकून रस्त्याची लेवल करण्याचा ठेकेदाराचा प्रताप, वाहन चालक व स्थानिक दुकानदारांना धुराळ्याचा नाहक त्रास. पाटण पंढरपूर या राज्यमार्गावरील अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेले मल्हारपेठ ते मायणी या 60 किलोमीटर रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. मात्र या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याची तक्रार स्थानिकांकडून होत आहे. रस्त्याचं काम अत्यंत संथ गतीने सुरू असल्याने प्रवाशांना आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. चोराडे फाटा ते मायणी या रस्त्याच्या कामासाठी खोदकाम करण्यात आले असल्याने रस्त्याच्या कामात वापरण्यात येणाऱ्या मोठ्या प्रमाणावर माती मिश्रित मुरूम टाकून रस्त्याचे लेवल करण्याचा ठेकेदाराचा प्रतापामुळे धूळ उडत आहे. यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तरी ठेकेदारांना रस्त्यावर नियमितपणे पाणी मारणं बंधनकारक असताना याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात येत आहे. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना आणि प्रवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. धुळीमुळे आरोग्यावरही विपरीत परिणाम होत आहेत. तर संबंधित ठेकेदार आणि प्रशासनाने या कामाकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होत आहे. या रस्त्याच्या कामाकडे जबाबदार अधिकाऱ्यांचे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष घालून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करावी आणि गुणवत्तापूर्ण रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी प्रवासी करत आहेत. तरी नियमित पाणी मारण्याची जबाबदारी पार पाडावी आणि नागरिकांच्या आरोग्याला हानी पोहोचणार नाही याची काळजी घ्यावी, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीनं 2 दिवसात काम बंद पडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. प्रतिनिधी राजू पिसाळ.
बघितलंच असेल कसं आम्ही जायचं इथून या रस्त्याने. आम्ही अत्यावश्यक सेवेत काम करतो. सध्या आम्ही ग्राहकांच्या सेवेसाठी आम्ही काम करतो, नोकरी करतोय आम्ही. आम्हाला चारचाकी वाहन वापरणं मुश्किल झालंय, म्हणून आम्ही दुचाकीवर फिरत आहोत. हेल्मेट घालून सुद्धा सध्या चेहऱ्यावरती एवढं धुळीचं साम्राज्य होतंय की श्वास घेणं मुश्किल झालंय. प्रशासनानं यामध्ये लक्ष घालून कॉन्ट्रॅक्टर लोक आहेत ते जे लोक आज पाण्याचे याच्यावरती पाणी मारून धुळा उडू नये म्हणून जे प्रिकॉशन घ्यायला पाहिजे ते प्रिकॉशन घेतलं जात नाही. दुसरी गोष्ट, जे चढ उतार मोठे मोठे दगड पडले त्याच्यावरून दुचाकीवरून अपघात होऊ शकतो, एखाद्याचा जीव जाऊ शकतो.
आज कित्येक महिला महिला मंडळी सुद्धा या रस्त्याने जात येत असतात, त्यांना गाडी कंट्रोल करणं मुश्किल होतं. त्यावेळेला काय केलं पाहिजे? कसं हे होणार? हे किती दिवस असं चालणार आहे? याचं कुठलं काय तुम्ही बोर्ड काय काय सुद्धा नाही की बाबा एक बाजू तुम्ही तयार करून घेऊन दुसरी बाजू केली असती तरी आम्हाला काय हरकत नव्हती, परंतु येण्या जाण्याची खूप आता सध्या दयनीय अवस्था आहे. अत्यावश्यक सेवेची वानवा इथं होते आहे. त्याच्यावरती प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालून हे रस्त्याचं लवकरात लवकर काम पूर्ण करून द्यावं. काय दुसरं काय.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.